पुणे रेल्वे स्थानकास थोरले बाजीराव पेशवे नाव द्या, ब्राह्मण सभेची मागणी. पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे रेल्वे स्थानक असे नाव देण्यात यावे, अशी ठाम मागणी महाराष्ट्र ब्राह्मण सभा महाराष्ट्र राज्य या राज्यव्यापी संस्थेने केली आहे. या मागणीस खासदार मेधाताई कुलकर्णी यांनीही जाहीर पाठिंबा दिला असून त्यानंतर आता संस्थेने अधिकृत पत्राद्वारे रेल्वे मंत्र्यांना संबोधित करून हा प्रस्ताव मांडलाय. 25 जून 2025 रोजी संस्थेचे प्रदेशाध्यक्ष सचिन बोधने यांनी रेल्वे मंत्री, भारत सरकार यांना पाठवलेल्या निवेदनात थोरले बाजीराव पेशवे यांचे पुणे शहराशी असलेले ऐतिहासिक नाते आणि राष्ट्रनिर्माणातले योगदान अधोरेखित केले आहे. थोरले बाजीराव पेशवे हे केवळ मराठा इतिहासातील नव्हे, तर अखिल भारतीय पातळीवरचे तेजस्वी सेनापती होते. पुणे येथून त्यांनी पेशवाई सत्तेची धुरा सांभाळत स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर केले. उत्तर हिंदुस्थानात मराठा सामर्थ्य नेण्यात त्यांचे भरीव योगदान राहिले. त्यांच्या कार्याची पावती म्हणून पुण्यातील रेल्वे स्थानकाला त्यांचे नाव देणे ही ऐतिहासिक कृतज्ञता ठरेल, असे संस्थेचे मत आहे. या निवेदनाची प्रत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही देण्यात आली आहे. ब्राह्मण समाजातील विचारवंत, इतिहासप्रेमी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये या मागणीला पाठिंबा वाढत असून या प्रस्तावावर केंद्र सरकार सकारात्मक निर्णय घेईल, अशी अपेक्षा संस्था व्यक्त करत आहे. दरम्यान या मागणीनंतर काही पक्ष संघटनांनी तीव्र आक्षेप घेत पुण्यात फलक लावले आहे. पुण्यातील बुधवार पेठचे देखील नाव बदला आणि मस्तानी पेठ नाव द्या अशा आशयाचे फलक लावण्यात आले आहेत. या फलकांवर लिहिलेल्या मजकुरावरून महाराष्ट्र ब्राह्मण सभा आक्रमक झाली आहे. मराठा इतिहासातील पराक्रमी आणि निष्ठावान स्त्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मस्तानीबाई यांचा कथित अपमान करणाऱ्यांविरुद्ध तीव्र संताप व्यक्त करत महाराष्ट्र ब्राह्मण सभेकडून फलक लावणाऱ्यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. कोथरूडची बाई ही अपमानास्पद टिप्पणी असल्याचे ब्राह्मण सभेचे म्हणणे आहे. पुणे रेल्वे स्थानकाचे नामकरण थोरले बाजीराव पेशवे यांच्या नावाने व्हावे, अशी मागणी राज्यसभेच्या खासदार डॉक्टर मेधाताई कुलकर्णी यांनी नुकतीच रेल्वे विभागाच्या बैठकीत केली होती. यानंतर समाज माध्यमांवर व पुणे शहरात काही ठिकाणी त्यांच्यावर अत्यंत गलिच्छ व अर्वाच्य भाषेत वैयक्तिक, जातीय व लैंगिक टीका करणारे बॅनर्स लावण्यात आले. या प्रकाराचा निषेध करत अनेक ब्राह्मण संघटनांनी आणि सामाजिक संस्थांनी पोलिसात तक्रार केली. आता या प्रकरणात महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने देखील लक्ष घालून संबंधितांवर तातडीने चौकशी व कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश पुणे शहर पोलीस आयुक्तांना दिले आहेत.